नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पेटलं ते अंतरवाली सराटी येथील लाठी हल्ल्यानंतर. त्यानंतर मराठा समाजाच्या वेगवेगळ्या मागण्या मान्य देखील करण्यात आल्या आणि त्यानंतर आता ओबीसी मध्ये मराठ्यांना समाविष्ट करू नका, ज्या चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या आहे त्या रद्द करा, यासाठी आता लक्ष्मण हाके यांच्याकडून आंदोलन छेडण्यात आलं. काहीशा प्रमाणामध्ये लक्ष्मण हाके यांच्या देखील मागण्या आता मान्य करण्यात आलेल्या आहे, परंतु मराठ्यांच्या आंदोलनाचा जो मुख्य चेहरा आहे संघर्ष योद्धा Manoj jarange patil आणि ओबीसी आरक्षण बचाव या आंदोलनाचा जो मुख्य चेहरा आहे म्हणजेच म्होरक्या लक्ष्मण हाके, या दोघांमध्ये मुळात फरक काय आहे तोच जाणून घ्यायचा आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर सुरू करूया. तर मित्रांनो, Manoj jarange patil आणि लक्ष्मण हाके या दोघांमधील मुख्य फरक हा आहे तो म्हणजे मनोज जरांगे यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला गेल्या तीस वर्षांची पार्श्वभूमी आहे, तर लक्ष्मण हाके ओबीसी आरक्षण बचाव या आंदोलनाला फक्त काही महिन्यांची पार्श्वभूमी आहे. खरं तर मराठ्यांना ओबीसी मध्ये समाविष्ट करा यासाठी जरांगे पाटील कित्येक वर्ष लढत आहे, तर मराठ्यांना ओबीसीत घेऊ नका असं पहिल्यांदा आंदोलन करणारे लक्ष्मण हाके आहेत. एका बाजूला Manoj jarange patil यांची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाहीये, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके यांची राजकीय सुप्त इच्छा कधीही लपून राहिलेली नाहीये. Manoj jarange patil एकदाही कुठल्या निवडणुकीमध्ये त्यांनी नशीब आजमावलेलं नाहीये, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके दोन हजार एकोणीस ची विधानसभेमध्ये डिपॉझिट जप्त करून बसले, तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये देखील पाच हजार मतं घेऊनही डिपॉझिट जप्त झालेला आहे. एका बाजूला Manoj jarange patil हे कुठल्याही राजकीय व्यासपीठावरती किंवा राजकीय नेत्यांसोबत आंदोलन स्थळ सोडून भेटत नाहीये, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके यांचा वावर कायम राजकीय लोकांमध्ये दिसत आलेला आहे. एका बाजूला Manoj jarange patil कुठल्याही व्यक्तीशी निगडीत नाहीये, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके हे फडणवीसांच्या अगदी जवळ असल्याचं कळतंय.
एका बाजूला Manoj jarange patil महायुती किंवा महाविकास आघाडी यांच्या कोणाच्याही बाजूनी नाहीये, तर दुसऱ्या बाजूला लक्ष्मण हाके मात्र महायुतीच्या अगदी जवळ असलेले दिसत आहेत. खरं तर लक्ष्मण हाके यांनी शिवबंधन बांधलंय उद्धव ठाकरेंकडून, परंतु ते नावापुरतं, राजकीय स्वार्थापुरतं. Manoj jarange patil यांनी कुठल्याही पदावरती काम केलेलं नाहीये, तर लक्ष्मण हाके हे मागासवर्गीय आयोगाचे सदस्य राहिलेले आहेत. एकूणच काय मित्रांनो, तर एकाचा लढा स्वतःच्या जातीसाठी आहे, तर दुसऱ्याचा लढा स्वतःची जात सोडून तिसऱ्याचं आरक्षण वाचवण्यासाठी आहे. खरं तर लक्ष्मण हाके हे धनगर समाजातून येतात, त्यांची कॅटेगरीसाठीच जे काही आहे ते वेगळं आरक्षण आहे आणि त्यांचा आरक्षणाचा आणि ओबीसीच्या आरक्षणाचा कुठलाही संबंध येत नाहीये. खरं तर त्यांच्या समाजाची म्हणजेच धनगर समाजाची मुख्य मागणी ही आहे की धनगरांना एसटीतून आरक्षण द्या, परंतु हाके धनगरांच्या मागणीला रेटण्याऐवजी फक्त ओबीसी समाजाचा आंदोलन रेटून नेत आहेत, याची ही कारणं आता वेगळी आपल्याला दिसत आहेत. खरं तर Manoj jarange patil यांचा फोकस फिक्स आहे, तर लक्ष्मण हाके यांचा फोकस ओबीसी मतदानाकडे आहे असं लक्षात येत आहे. तर मित्रांनो, यातील कुठलाही मुद्दा जर आपल्याला अयोग्य वाटला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हे चॅनल अजूनही जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.